नमस्कार मित्रमैत्रिणींनो, उपवास स्पेशलमध्ये आज आपण उपवासाच्या झटपट होणाऱ्या 3 रेसिपी पाहणार आहे. पहिली रेसिपी आहे उपवासाची खुसखुशीत अशी पुरी. पाहू शकता पुऱ्या किती छान टम्म फुगलेल्या आहेत आणि छान खुसखुशीत होतात. तोंडाला चव नसेल तर अगदी चव आल्याशिवाय राहणार नाही, इतक्या भन्नाट आणि करायला अगदी साध्या सोपी आणि झटपट ही उपवासाची पुरी आहे. घरात असलेल्या 2 साहित्यात कोणत्याही प्रकारचे जास्तीचे मसाले न वापरता ही पुरी आज अगदी सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यासाठी आपण घेतलेला आहे एक उकडलेला बटाटा, याची साल काढून हा खिसणीवरती आपण किसून घेऊयात. बटाटा छान असा मऊसूत शिजवून घेतलेला आहे आणि हा बटाटा आपण स्मॅश न करता या पद्धतीने किसून घ्यायचा आहे. बटाटा स्मॅश केला तर बटाट्याच्या बऱ्याचदा गुठळ्या राहण्याची शक्यता असते आणि आपली पुरी अशी छान व्यवस्थित आपल्याला लाटता येणार नाही, टम्म फुगणार नाही. तर या ठिकाणी आपण सर्व बटाटा खिसणीने किसून घेतला आणि हा आता आपण वाटीने मोजून घ्यायचा आहे. तर घरातील कोणत्याही एका वाटीने या पद्धतीने दाबून असा बटाटा आपण वाटीमध्ये भरलेला आहे. साधारणतः हा किसलेला बटाटा 1.5 वाटी भरलेला आहे. तर असा बटाटा मोजून घेतला की याच्यामध्ये आपल्याला पीठ किती घालायचं आहे याचा परफेक्ट अंदाज येतो आणि आपली पुरी अगदी परफेक्ट अशी बनून तयार होते. यासाठी किसलेला बटाटा मोजून घ्या, जेणेकरून परफेक्ट अशी खुसखुशीत बटाट्याची पुरी तयार होईल. आता ज्या वाटीने आपण बटाटा मोजलेला आहे त्याच वाटीने आपल्याला करेक्ट तेवढंच पीठ याच्यामध्ये ॲड करायचं आहे. थोडं कमी पीठ ॲड केलं तरी चालेल, लागेल तसं नंतर थोडंसं पीठ ॲड केलं तरीसुद्धा चालणार आहे, पण करेक्ट 1.5 वाटी या ठिकाणी मी पीठ ॲड केलेलं आहे. तर एवढं पीठ पुरेसं होतं, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. जेवढा आपला उकडलेला बटाटा भरलेला आहे तेवढंच आपण याच्यामध्ये वरईचं भगरचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी घरीच तयार केलेलं आहे. वरई थोडीशी तव्यावरती गरम करून घेतली आणि मिक्सरमध्ये छानच त्याचं बारीक पीठ तयार केलं. यानंतर याच्यामध्ये आपण अर्धा चमचा चिली फ्लेक्स घातलेले आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि आता पाणी न घालता बटाट्याचं जे मॉइश्चर आहे त्याच्यामध्येच हे आपल्याला सुरुवातीला मळून घ्यायचं आहे आणि लागेल तसं आपल्याला याच्यामध्ये गरमच पाणी वापरायचं आहे. बिलकुल हे पीठ मळण्यासाठी थंड पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही. तर या ठिकाणी गॅसवरती पाणी छान खळखळून उकळून घेतलेलं आहे. असं छान कडक पाणी या पिठामध्ये आपल्याला घालायचं आहे, जेणेकरून काय होतं, पीठ छान एकसारखं आपलं चिकट तयार होतं. वरईचं जे आपण भगरचं पीठ घेतलेलं आहे त्याला थोडासा चिकटपणा कमी असतो, यासाठी याच्यामध्ये आपण उकळलेलं गरम पाणी वापरलेलं आहे. तर या ठिकाणी छान घट्टसर असं आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे.
तर लगेचच याची पुरी लाटायला घेऊया. कोरडं पीठ आहे ते वरईचं किंवा भगरीचंच घेतलेलं आहे. जर घरी पीठ बनवायचं नसेल तर बाजारामध्ये सुद्धा रेडीमेड भगरचं पीठ मिळतं, ते तुम्ही आणून त्याच्यापासून परफेक्ट अशा पुऱ्या तयार करू शकता. पुरी लाटताना हलक्या हाताने अगदी छान गदगी पुरी लाटायची आहे, जेणेकरून ती छान टम्म फुगते. तर या पिठाला कडेने क्रॅक जातात, तर यासाठी घरातील एखादी भाजीची वाटी घ्यायची आहे, त्याने या पद्धतीने ही पुरी कट करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता ह्या जी पुरी लाटलेली आहे ती हलकीशी गदगी ठेवलेली आहे, त्यामुळं काय होतं पुरी तेलात टाकल्याबरोबर छान टम्म फुगते. तर याच पद्धतीने मी उरलेल्या पिठाच्या पुऱ्या तयार करून घेते. अजून एक पुरी आपण या ठिकाणी तयार केलेली आहे. याच पद्धतीने पुऱ्या लाटा, जेणेकरून छान अशा पुऱ्या तयार होतात. खूप जास्त पातळ जर पुरी लाटली तर ती टम्माशी फुगणार नाही, हलकीशी गदगी ठेवायची आहे. एवढीच फक्त काळजी आपल्याला पुरी लाटताना घ्यायची आहे. आता थोड्याशा पुऱ्या मी तयार केलेल्या आहेत, त्यात आपण तळून घेऊयात. गॅसवरती कढईमध्ये तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे. मध्यम गरम तेलामध्ये मीडियम फ्लेमवरती या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तेल छान असं गरम आहे. रेग्युलर पुरीसाठी आपण ज्याप्रमाणे तेल गरम करतो त्याचप्रमाणे तेल गरम करायचं आहे. पुरी तेलामध्ये सोडल्यानंतर या पद्धतीने झाऱ्याने त्याच्यावरती तेल स्प्रेड करायचं आहे. असे झाऱ्याने वरून तेल सोडलं की पुरी छान अशी टम्म फुगते, पाहू शकता तुम्ही. अलटून पलटून छान अशा सोनेरी रंगावरती या पुऱ्या आपल्याला तळायच्या आहेत. छान कुरकुरीत लागतात, खमंग लागतात आणि बिलकुल या पुऱ्या तेलकट होत नाहीत. पाहू शकता पुरीला छान असा सोनेरी रंग आला की ही पुरी आपण तेलातून काढून घेऊयात. या ठिकाणी खाण्यासाठी तयार झालेली आहे खुसखुशीत अशी बटाट्याची पुरी. तर तुम्ही सुद्धा या पुऱ्या नक्की बनवून पहा. बनवायला अगदी साध्या सोप्या आहेत, पण चवीला खूप भन्नाट लागतात. नक्की तुम्ही या पद्धतीने ही उपवासाची पुरी बनवा, कशी झाली ते कमेंट करून सांगा. तयार झालेली खमंग खुसखुशीत उपवासाची बटाटा पुरी तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, दुपारी चहासोबत किंवा अशाच खाण्यासाठी सुद्धा भन्नाट लागतात. तर नक्की एकदा ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. चला तर वळूया आपल्या पुढच्या रेसिपीकडे. साबुदाण्याची झटपट खीर. ही खीर अवघ्या 5 मिनिटांमध्ये खाण्यासाठी तयार होते. साबुदाणा न भिजवता न भाजता ही खीर आपण तयार केलेली आहे. तुम्ही बऱ्याचदा साबुदाण्याची खीर बनवली असेल, पण एकदा तुम्ही या पद्धतीने झटपट तयार होणारी साबुदाण्याची खीर बनवून पहा. नेहमी तुम्ही याच पद्धतीने बनवाल. पचायला हलकी फुलकी आणि करायला तितकी सोपी रबडीसारखी दाटसर खीर आपण या ठिकाणी बनवलेली आहे. चला तर पाहूया ही कशी बनवायची ते. तर या ठिकाणी आपण 4 चमचे साबुदाणा घेतलेला आहे. वाटीने पाहायचं झालं तर पाव वाटी साबुदाणा आहे.
साबुदाणा आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे, छोट्या भांड्यामध्ये काढायचा आहे आणि हा मिक्सरला आपण फिरवून घेणार आहोत. याची पावडर आपल्याला तयार करायची नाही, तर रवा टेक्स्चर ठेवायचा आहे. या पद्धतीने मिक्सर चालू बंद करत या ठिकाणी मी साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे. थोडासा रवा ठेवलेला आहे, पाहू शकता तुम्ही. थोडेसे साबुदाण्याचे कणसुद्धा याच्यामध्ये आपल्याला शिल्लक राहिलेले दिसून येत आहेत. तर याचं पीठ न करता या पद्धतीने मिक्सरला तुम्ही साबुदाणा बारीक करून घ्या. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता आपण अर्धा लिटर दूध काढून घेऊया. अंदाजे या ठिकाणी मी अर्धा लिटर दूध कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. मीडियम लो फ्लेमवरती आपल्याला हे दूध उकळण्यासाठी ठेवायचं आहे. तर या ठिकाणी दुधाला उकळी फुटू लागलेली आहे. उकळी आल्यानंतरच याच्यामध्ये आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर दळलेला साबुदाणा घालायचा आहे. तर साबुदाणा दळताना आपल्याला काही महत्त्वाच्या टीप लक्षात ठेवायच्या आहेत. मिक्सर चालू बंद करूनच आपल्याला साबुदाणा जाडसर असा मिक्सरमध्ये दळून घ्यायचा आहे, जेणेकरून मिक्सरला लोड येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. 10 ते 15 सेकंदमध्येच हा साबुदाणा मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेतलेला आहे. खूप जास्त वेळ लागत नाही. तर मिक्सरमध्ये दळलेला साबुदाणा आपण दुधामध्ये ॲड केलेला आहे आणि तो व्यवस्थित मिक्स केलेला आहे. साबुदाणा दुधामध्ये ॲड केल्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरच खीर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 2-3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता खीर छान अशी दाटसर होऊ लागलेली आहे आणि साबुदाणा ट्रान्सपरंट होऊ लागलेला आहे. तर 3 मिनिटांनंतर याच्यामध्ये मी अर्धी वाटी साखर घालणार आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. साखरेऐवजी गुळाचा तुम्ही वापर करू शकता, पण गूळ कधी घालायचा आहे व्हिडिओमध्ये शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे. खिरीला छान असा सुगंध आणि चव येण्यासाठी याच्यामध्ये आपण 1 चमचा जायफळ आणि वेलची सुंठेची एकत्र पावडर मी तयार करून ठेवलेली होती, ती घातलेली आहे. छोटा 1 चमचा घालायची आहे. मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी आपली खीर तयार झालेली आहे. खिरीची चव वाढवण्यासाठी याच्यामध्ये मी ड्रायफ्रूटची फोडणी घालणार आहे. आता तयार झालेली खीर आपण साईडला गॅसवरती ठेवून देऊया. आता फोडणी तयार करण्यासाठी तडका पॅनमध्ये मी 1 चमचा तूप गरम करून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपण आता काजू, बदाम, पिस्तेचे काप घातलेले आहेत. छान असे हे तुपामध्ये भाजायचे आहेत, जेणेकरून खिरीमध्ये छान ड्रायफ्रूटचा क्रंच येईल. तर या पद्धतीने हे ड्रायफ्रूट्स आपल्याला भाजायचे आहेत आणि हे गरम गरम फोडणी आपल्याला आता खिरीवरती घालायची आहे. त्यामुळे खिरीची खूप सुंदर अशी चव येते. खीर खाताना आपल्याला ड्रायफ्रूट्सचा एक क्रंच लागतो, त्यामुळे खीर अजून जास्त चविष्ट होते. ड्रायफ्रूट्स घालणं, तूप घालणं ऑप्शनल आहे. तुम्हाला जर तूप आणि ड्रायफ्रूट्स घालायचे नसतील तर न घालतासुद्धा ही खीर तुम्ही तयार करू शकता किंवा ड्रायफ्रूट्स तुपामध्ये न भाजता न तळता तुम्ही डायरेक्ट खिरीमध्ये ॲड करू शकता. पण या पद्धतीने तुम्ही तुपाची फोडणी घाला, खिरीला अतिशय सुंदर अशी चव येते.
आता ही 1 मिनिटभर आपण खीर थोडी उकळवून घेऊयात. साखरेऐवजी जर तुम्हाला गूळ घालायचा असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर सर्वात शेवटी बारीक चिरून गूळ घालायचा आहे. या ठिकाणी खाण्यासाठी तयार झालेली आहे रबडीसारखी दाटसर झटपट तयार होणारी साबुदाण्याची खीर. तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा बनवून पहा. मऊ लुसलुशीत आणि जाळीदार डोसा. तर याच पद्धतीने हे डोसे दिवसभर मऊ राहतात आणि थंड झाल्यानंतर सुद्धा खाण्यासाठी तेवढे छान चविष्ट लागतात. त्यामुळे हे तुम्ही डब्यामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी आपण एक वाटी वरई घेतलेली आहे आणि त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. दोन्ही साहित्यांचं प्रमाण आपल्याला एकाच अर्ध असं घ्यायचं आहे. वरई एक वाटी असेल तर साबुदाणा आपल्याला अर्धी वाटीच घ्यायचा आहे. त्यामुळे काय होईल, डोसे अगदी छान होतील आणि मऊ लुसलुशीत राहावेत यासाठी आपण या ठिकाणी अर्धी वाटी साबुदाणा वापरणार आहोत. वरईचे तांदूळ आपण निवडून घेतलेले आहेत. निवडल्यानंतर हे आपल्याला भाजून घेण्याची आवश्यकता नाही. तर या पद्धतीने एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेत, आपण बाउलमध्ये काढून घेतलेत आणि हे आता 2 ते 3 वेळा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. वरई सुरुवातीला निवडून घ्यायची आहे, त्याच्यानंतरच ती आपल्याला धुवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी 2 वेळा वरईचे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालून ही वरई आपल्याला भिजत ठेवायची आहे. रात्रभरासाठी ही मी आता भिजत ठेवणार आहे. दुसऱ्या वाटीमध्ये आपण अर्धी वाटी साबुदाणा भिजत घालूयात. साबुदाणासुद्धा आपल्याला भिजत घालण्याअगोदर 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच हा आपल्याला भिजत घालायचा आहे. तर वरईमध्ये तुम्ही थोडं जास्त पाणी घालू शकता, पण साबुदाण्यामध्ये थोडं जास्त पाणी घालून चालणार नाही. तर साबुदाणा भिजेल इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे. साबुदाण्यावरती अगदी थोडंसं पाणी राहील इतपतच पाणी मी ओतलेलं आहे. तर हे दोन्हीही आपल्याला आता रात्रभरासाठी भिजत ठेवायचं आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 4 ते 5 तास भिजत ठेवू शकता, पण डोशांना छान अशी जाळी पडण्यासाठी हे आपल्याला रात्रभरासाठी भिजत ठेवायचं आहे आणि त्यामुळे डोसेसुद्धा छान होतात, जाळीदार होतात आणि मऊ होण्यासाठी मदत होते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी पाहूया आपण. वरईवरती पाणी तसंच राहिलेलं आहे, वरई अगदी छान भिजलेली आहे. आता साबुदाणा पाहूया आपण, छान मऊ लुसलुशीत झालेला आहे, फुललेला आहे. या पद्धतीने आपण चेक करायचा आहे, छान आतपर्यंत असा तो भिजलेला आहे. वरईमध्ये जे एक्स्ट्रा पाणी आहे ते आपण काढून घेऊयात. आता वरईतील आपण पाणी काढल्यानंतर ही वरई मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूयात. अगदी 2 ते 3 चमचे याच्यामध्ये पाणी आहे, अगदी थोडंसं पाणी ठेवायचं आहे. गरज वाटली तर आपण थोडंसं पाणी घालू शकतो, पण मिश्रण पातळ झालं तर आपले डोसे व्यवस्थित तयार होणार नाहीत. यासाठी वरई वाटताना जास्त पाणी घालायचं नाही, कारण ही आपण रात्रभर भिजत ठेवलेली होती. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वरई आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. अगदी छान जेवढी बारीक करता येईल तेवढी करायची आहे. वाटताना मी बिलकुल पाणी घातलेलं नाही.
भिजवल्यामुळे वरई छान अशी या ठिकाणी आपली बारीक झालेली आहे, छान अशी याची पेस्ट तयार झालेली आहे, पाहू शकता. आता ही आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. तर या ठिकाणी बघू शकता अगदी घट्टसर असं हे पीठ आहे. नंतर लागलं तर आपण पाणी ॲड करू शकतो, पण डोस्याचं बॅटर जर पातळ झालं तर डोसे आपले व्यवस्थित होणार नाहीत. यासाठी वाटताना काळजी घ्यायची आहे, जास्त पाणी घालायचं नाही. ही एक महत्त्वाची टीप तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भिजवलेला साबुदाणा काढून घेऊयात. आता साबुदाणा व्यवस्थित बारीक होण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालूया. साबुदाणा वाटताना अगदी बारीक पेस्ट करायची आहे. साबुदाण्याची कण याच्यामध्ये राहिली नाही पाहिजेत याची काळजी घ्यायची आहे. तर साबुदाण्याची तयार केलेली पेस्ट आपण वरईच्या पेस्टवरतीच काढून घेतलेली आहे. आता ही दोन्ही आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स केल्यानंतर हे आपण साईडला असंच ठेवून देऊयात आणि तोपर्यंत आपण शेंगदाण्याची चटणी तयार करायला घेऊया. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला लागणार आहेत अर्धी वाटी शेंगदाणे. गॅसवरती मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला होता. आता या पॅनमध्ये आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत आणि मीडियम लो फ्लेमवरती हे आपल्याला एकसारखे हलवत भाजून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शेंगदाणे छान असे भाजत आलेले आहेत, याची टरफले निघू लागलेली आहेत. छान असा शेंगदाणे भाजलेल्याचा सुगंध देखील दरवळत आहेत. शेंगदाणे आपले छान असे भाजून झालेले आहेत. हे आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी ठेवूयात. मिक्सरच्या भांड्यात आपण आता थंड झालेले शेंगदाणे काढून घेऊयात. शेंगदाणे थंड झाल्यानंतर याची मी टरफलं काढून टाकलेली आहेत आणि आता याच्यामध्ये मी घालणार आहे चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा साखर, 3 हिरव्या मिरच्या आणि अगदी थोडेसे जिरे. जिरे जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर स्किप करू शकता. बऱ्याच जणांना शेंगदाण्याची चटणी खाल्ल्यानंतर पित्ताचा त्रास होतो, तर तो होऊ नये यासाठी आपण याच्यामध्ये आमसूल घालणार आहोत. हो, तर तुम्ही म्हणाल ताई शेंगदाण्याच्या चटणीमध्ये आमसूल, तर तुम्ही एकदा घालून पहा, तुम्हाला उपवास केल्यानंतर जो पित्ताचा त्रास होतो तो सुद्धा होणार नाही. तर सुरुवातीला ही चटणी मी कोरडीच वाटून घेतलेली आहे, कारण शेंगदाणे छान असे बारीक झाले पाहिजेत. तर या पद्धतीने सुरुवातीला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे. ही चटणी लिंबू कशाचाही वापर करणार नाही, कारण जर चटणी संध्याकाळपर्यंत राहिली तर बिलकुल खराब होऊ नये यासाठी मी याच्यामध्ये लिंबू आणि दह्याचा वापर केलेला नाही. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही थोडंसं लिंबू आणि दही वापरू शकता. तर पाहू शकता तुम्ही या ठिकाणी आपली छान अशी चटणी तयार झालेली आहे. तयार झालेली चटणी आता आपण एका छोट्या वाटीमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला चटणी किती घट्ट हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही वाटते वेळेस पाणी घालू शकता. मस्त अशी या ठिकाणी आपली चटणी तयार झालेली आहे आणि खूप छान चवीला लागते. एकदा तुम्ही आमसूल घालून या पद्धतीने शेंगदाण्याची चटणी तयार करून पहा.
आता चटणीवरती मी थोडीशी जिऱ्याची फोडणी घालणार आहे. फोडणी घालणंसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जिऱ्यासोबत एक हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. ही गरम गरम फोडणी आता आपण या चटणीवरती घालूया, त्यामुळे चटणीची अजून छान चव वाढेल. आता आपण डोसे तयार करायला घेऊयात. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पीठ जास्त घट्टही नाही आणि जास्तही पातळही नाही. या पद्धतीने डोशाचं पीठ तयार करायचं आहे. पीठ जास्त पातळ झालं तर डोशांना जाळी व्यवस्थित पडणार नाही आणि ते व्यवस्थित आपल्याला पसरवता येणार नाही. तर या पद्धतीने पीठ करायचं आहे. थोडंसं मी 5 मिनिट याला फेटून घेणार आहे. डोशाच्या बॅटरमध्ये आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. डोसा तयार करण्यासाठी ऑलरेडी पॅन गरम करून घेतलेला आहे. डोसा करताना कडकडीत असा पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने पाण्याचा हपका देऊन पॅन व्यवस्थित कोरडा करून घ्यायचा आहे. डोस्याचं बॅटर पॅनवरती सोडताना याची फ्लेम लो ठेवायची आहे आणि नंतरच या पद्धतीने पळीच्या साहाय्याने पॅनमध्ये मिश्रण सोडायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता डोशाला छान अशी जाळी पडू लागलेली आहे. मस्त असा जाळीदार डोसा आपला तयार होत आहे. किती सुंदर जाळीदार डोसा दिसत आहे. तर याला मी वरून थोडंसं बटर लावणार आहे. तेल, बटर, तूप तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही लावू शकता. डोसा पलटताना त्याच्या कडा अगोदर मोकळ्या करून घ्यायच्या आहेत या पद्धतीने आणि त्याच्यानंतरच आपल्याला डोसा पलटायचा आहे. अगदी सुंदर असा डोसा दिसत आहे, पाहू शकता. दोन्ही बाजूने छान असा डोसा आपण आता भाजून घेऊया. छान असा डोसा तयार झालेला आहे. छान जाळीदार आणि मऊ लुसलुशीत दिसत आहे, पाहू शकता. मस्तच जवळून दाखवते मी तुम्हाला या ठिकाणी डोशाला किती सुंदर जाळी पडलेली आहे, पहा. काढून घेऊयात.
दुसरा डोसा करताना सुद्धा पॅन कडकडीत गरम करायचा आहे, पाण्याचा हपका द्यायचा आहे आणि पॅन व्यवस्थित कोरडा करून घ्यायचा आहे आणि याची फ्लेम लो ठेवायची आहे. पळीवर मिश्रण घेऊन हलक्या हाताने पॅनमध्ये सोडून या पद्धतीने पसरवून घ्यायचा आहे. पसरवताना तुम्ही पाहू शकता दुसऱ्या डोस्याला सुद्धा अगदी छान सुरेख जाळी पडत आहे. हे डोसा बनवताना आपण इनो, खाण्याचा सोडा, दह्याचा किंवा लिंबाचा सुद्धा वापर केलेला नाही. अगदी परफेक्ट डोसा तयार होतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर यालासुद्धा मी थोडंसं बटर लावलेलं आहे. मस्तच अगदी जाळीदार डोसे तयार होतात. तुम्हाला आमसूलची आयडिया चटणी बनवतानाची कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. एका बाजूनी डोसा भाजला की परत एकदा तो छान असा पलटायचा आहे. पलटताना सुरुवातीला सांगितलं त्या पद्धतीने कड्या मोकळ्या करायच्या आहेत आणि नंतरच तो पलटायचा आहे. छान दोन्ही बाजूनी डोसा भाजायचा आहे. छान जाळीदार असे डोसे तयार होतात. तुम्ही नक्की एकदा बनवून पहा आणि उपवासाला या पद्धतीने डोसे बनवा.
करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. छान मौलुसलुशीत आणि जाळीदार डोसे एकदा तरी नक्की ट्राय करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया छान साध्या सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असे छान छान पदार्थ खात राहा. धन्यवाद.